ठरवूनच टाकलेलं की चवळीची शेंगा काय राखायच्या नाही, तोडून टाकायच्या. टाकायच्या म्हणजे त्याची आमटी नाही तर भाजी काय तर बनवायची. जर जास्त कोवळ्या असतील तर भाजी बनवायची, म्हणजे रस कम रस कम भाजी अशी. तर परंतु आता सकाळपासून मी वाट बघते, तर ही प शेंगा इतक्या जवळ असून देखील पाऊस काय उघडायचं नाव घेईना झाला. पाऊस उघडला तर शेंगा आणायचे विचार चालला, पण बघूया जरा उघड बाबा उघड, बरं होईल जरा. चार कामं करू दे माणसांना. घराची कामं इतक्या लवकर पाऊस सुरू झाला आहे मे महिन्यात की बाकीची कामं काय करायची होईना झाल्यात. म्हणजे कुठले आपले जे काय फरशा फुटल्यात, कुठं काय तुटले, कुठं काय काय गळतंय, हे होतंय, अशा अनेक गोष्टी असतात, पण काय करायला होईना. तर कधी करायला मिळतील मी पावसाची वाट बघते. तेवढ्यात चार राहिलेत. जर शेंगा नेल्या वानरांनी ते एवढं केल्यासारखं खाता पण येणार नाही. तर बघूया, तुळकूनच गेल्या, काय राहिलेले नाही. पावसानं सुकायला सुरुवात झाली, पानं पानं झडल्यामुळं सगळीकडेच मार बसतो पिकांना वगैरे. चला बघू, पाऊस उघडला तर मग आणायच्या शेंगा, नाही तर मग दुसरीच भाजी करायची. बघूया. पूर्ण वाट लावली. फुलं तुटली की परत शेंगा लागणार आहेत का लवकर? नाही ना. जेवढ्या सापडतील तेवढ्या सापडतील. कवळ्या पण थोड्या घेतल्या मिक्स, बऱ्यापैकी शेंगा सापडल्या. बऱ्यापैकी पन्नास टक्के सापडल्या, पन्नास टक्के त्यांनी नेल्या. कोण कोण म्हणतं नेऊ द्यात नेल्या तर वानरांनी कुठं शेती केली म्हणे. बरोबर आहे, त्यांची शेती नाही, आमच्या शेतीचं बरोबर कार्यक्रम करतात. तर बऱ्यापैकी मिळाल्या. आणि तसं काय आता घरात आम्ही दोघंच आहे, त्यामुळं एवढ्या पुरतील असं मला वाटतं. तुम्हाला दाखवते मी जेवढ्या सापडल्या त्या. वरून दिसत नाही त्या शेंगा, इकडून जाळीतून दिसून येत नाही, त्यामुळं समजत नाही.
तर दोघांच्या बेगम होईल, बेगमी होईल एवढी सापडली. बस झाले आम्हाला. भाजी आणण्यापेक्षा बरं पदरची भाजी असताना कशाला पैसे घालून आणा. आणि भाज्या खूप महाग आहेत आता, भाज्यांचे दर गगनाला भिडले असं म्हणायला काय हरकत नाही. तर आमच्या दोघांच्या पुरत्या शेंगा सापडलेत. हा बघा, पुष्कळ झाल्या एवढ्या एका वेळी, भरपूर झाल्या. चला आता भाजी गरम गरम भाकरी, ताज्या चवाळीच्या शेंगा भाकरीच्या तव्यात मी त्याची आमटी बनवते. दोघांची दीड वाटी आमटी एकदम सुपर चवीला सुपर डुपर लागते. चला पाऊस यायच्या अगोदर मोक पण काही सांगू शकत नाही. बारीक भुरंगाट ज्याला म्हणतो ना ते पडायला लागले. तर जाऊया आता. एका ठिकाणी मी थोड्या शेंगा परवा बघितलेल्या, त्या पण लागलीच तोडूया. हो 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 बघा मुंगळ्यांचा बाजार. तर मुंगळे आहेत, ह्या कशा राहिल्यात काय माहीत, नशिबानं आहेत म्हटल्यावर म्हटलं चला कशाला ठेवायच्या, ह्या पण परत खायला भेटतील ना भेटतील. पण इथं मुंगळे आहेत, मुंगळ्यांचं साम्राज्य आहे. बघूया अजून कुठं सापडतात का. तेवढ्याच चार मिळाल्या, जरा भरलेल्या आहेत त्या बऱ्यापैकी. चला आता आता नको, आता बराच वेळ शेंगा शोधण्यात. इथं मी मागच्या वेळी बघितलेल्या पण एकदम छोट्या होत्या, माझ्या लक्षातच नाही आलं की या शेंगा. तर चला आता घरी जायचं, स्वयंपाक करायचं बघायचं. आता या चार सापडल्या, बरं झालं, तेवढ्या घेऊन जायचं. डबल काम लागलं, पण बऱ्यापैकी सापडल्या, डबल तर डबल. चला मण्या कुठं बसलंय बघा, डायनिंग टेबलच्या खाली. नाद नाही ना. चरचरीत तव्यावरती छान अशी भाजून घ्यायची, गवळी गवळी अशी भाजायची. आणि थोडंसं ज्वारीचं पीठ थोडंसंच घ्यायचं, एक चमचा त्याच्यात पाणी ओतायचं आणि ते असं केवढं पाहिजे तेवढं पाणी घेतल्यानंतर हाताच्या बोटाने किंवा चमच्याने पण तुम्ही हलवू शकता. असं छान हलवून त्याच्या एकजीव करायचं पाणी आणि पीठ आणि ते लगेच ओतून द्यायचं तव्यात. इतकी छान आमटी लागते ना चवीला, हे बघा, चाटून पुसून खावीशी वाटते. तवासुद्धा चाटून पुसून खावासा वाटतो इतकी.